नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत तीनची कसोटी. आधीच्या व्हिडिओमध्ये आपण दोनची कसोटी पाहिली, आता आज आपण पाहणार आहोत या व्हिडिओमध्ये तीनची कसोटी. तीनची कसोटी जर समजा तुम्ही एखाद्या पुस्तकामध्ये पाहिली तर तुम्हाला अशी मिळेल. काय सांगते बघा तीनची कसोटी, संख्येतील अंकांच्या बेरजेला जर तीनने पूर्ण भाग जात असेल तर त्या संपूर्ण संख्येला तीनने पूर्ण भाग जातो. बरोबर आहे. ही झाली तीनची कसोटी. पण आपल्याला समजण्यासाठी आपण फक्त एवढं लक्षात ठेवलं तरी सफिशियंट आहे. बघा, तीनची कसोटी म्हटल्याच्या नंतर काय करावं लागतं याच्यामध्ये आपल्याला अंकांची बेरीज. ओके, अंकांची बेरीज म्हणजेच तीनची कसोटी, कारण तीनच्या कसोटीमध्ये याच्या व्यतिरिक्त दुसरं काहीच नाही. तीनची कसोटी म्हणजेच फक्त अंकांची बेरीज. उदाहरणार्थ जर आपल्याला पाहायचं असेल एखाद्या संख्येला तीनने पूर्ण भाग जातो किंवा नाही, बघा उदाहरणार्थ बघा 45 ही संख्या आहे, आपल्याला माहितीच नाही की या संख्येला तीन पूर्ण भाग जातो किंवा नाही. आपल्याला बघायचं की 45ला तीन पूर्ण भाग जातो का, मग काय करायचंय, आपण काय करणार, तीनची कसोटी वापरणार. तीनची कसोटी काय सांगते हो, अंकांची बेरीज करा. अंक म्हणजेच किती अंक आहे त्याच्यामध्ये, 2 अंक आहेत, कारण 2 अंकी संख्या आहे ना, 1 2, 2 अंक आहे. मग अंकांची बेरीज करायची सांगितली, काय करायचं आहे, अंकांची बेरीज. मग बघा 4 आणि 5 9, किती आली बेरीज, 9. ही अंकांची बेरीज आली 9. अंकांच्या बेरीजेला 9ला 3 न पूर्ण भाग जातो, म्हणजे याचा अर्थ या 45ला सुद्धा 3 न पूर्ण भाग जाणार. बरोबर आहे. बघा दुसरी एखादी संख्या घेऊ, 6 3 5 4 ही संख्या आहे. आपल्याला बघायचंय या संख्येला 3 ने पूर्ण भाग जातो किंवा नाही. मग पुन्हा आपण काय करणार, कसोटी वापरणार. बरोबर आहे. तीनची कसोटी काय सांगते तुम्हाला माहिती आहे, अंकांची बेरीज. पुन्हा त्याच पद्धतीनं करा मग अंकांची बेरीज. 6 आणि 3 9, 9 आणि 5 14, 14 आणि 4 18. अंकांची बेरीज आली 18. आधी 18ला बघा 3 न पूर्ण भाग जातो का, बरोबर आहे. जर 18ला 3 न पूर्ण भाग जात असेल तर मग या संपूर्ण संख्येला सुद्धा 3 न पूर्ण भाग जाणार. बघा 18ला 3 न भागून बघा, 3 सक 18, म्हणजे याचा अर्थ 18ला 3 न पूर्ण भाग गेला की नाही, म्हणजे 6354ला सुद्धा 3 ने पूर्ण भाग जाणारच. बरोबर आहे. अजून एक उदाहरण घेऊ बघा, 4 0 5 3 2 6 8 ही संख्या आहे. हिला बघायचं आहे आपल्याला 3 न पूर्ण भाग जातो की नाही. बरोबर आहे. कसोटीचा वापरच याच्यासाठी करत असतो आपण की त्या संख्येला 3 न पूर्ण भाग जातो किंवा नाही. बघा आता या ठिकाणी 3ची कसोटी वापरू आपण, अंकांची बेरीज करावं लागते 3च्या कसोटीमध्ये. बघा मग 4 आणि 5 9, 9 आणि 3 12, 12 आणि 2 14, 14 आणि 6 20, 20 आणि 8 28. अंकांची बेरीज किती आली, 28. 28ला बघा 3 न पूर्ण भाग जातो का, नाही जाणार. 28ला 3 पूर्ण भाग जातो का? नाही. कारण जर समजा तुम्ही 28ला 3 भागण्याचा प्रयत्न केला, 3 मग 27, खाली 1 उरतोय. जर बाकी 1 उरत असेल तर त्या संख्येला पूर्ण भाग गेला का? नाही गेला. कारण पूर्ण भाग केव्हा जाणार? जेव्हा बाकी 0 उरते तेव्हाच पूर्ण भाग जातो, बरोबर आहे. या ठिकाणी 28ला 3 पूर्ण भाग गेला का? नाही गेला. म्हणजे याचा अर्थ या संपूर्ण संख्येला सुद्धा 3 पूर्ण भाग जाणार नाही. सांगण्याचं तात्पर्य काय? फक्त 3ची कसोटी म्हणजे अंकांची बेरीज. अंकांच्या बेरजेला 3 भागा. जर अंकांच्या बेरजेला 3 पूर्ण भाग जात असेल तर समजून घ्यायचं त्या संपूर्ण संख्येला 3 पूर्ण भाग जातो. लक्षात येत आहे का? कधी कधी संख्या खूप मोठी येते, बेरीज खूप मोठी. उदाहरणार्थ बघा, 9 8 7 6 8 9 ही संख्या आहे. आपल्याला बघायचंय या संख्येला 3 पूर्ण भाग जातो का? मग आपण काय करणार? अंकांची बेरीज. 9 8 17, 17 आणि 7 24, 24 आणि 8 32, 32 आणि 8 39, सॉरी 40, 40 आणि 9 49. अंकांची बेरीज किती आली हो? 49. 49ला बघा 3 पूर्ण भाग जातो का? नाही जात ना. वाटल्यास 49 भागीला 3 अशा प्रकारे भागाकार करून बघा, किंवा इथं कसोटी लावा, पुन्हा बेरजेला पुन्हा कसोटी लावा. 9 4 13, म्हणजेच शेवटची बेरीज किती आली? 13. या 13ला 3 पूर्ण भाग जातो का? नाही जात. म्हणजे या संपूर्ण संख्येला सुद्धा 3 पूर्ण भाग जातो का? नाही. म्हणजेच 3ची कसोटी दुसरं काहीच नाही, फक्त अंकांची बेरीज. ठीक आहे. म्हणजे अंकांची बेरीज करा, संख्येतील अंकांची बेरीज करा आणि अंकांच्या बेरजेला 3 भाग द्या. जर 3 पूर्ण भाग जात असेल तर समजून घ्यायचं त्या संपूर्ण संख्येला सुद्धा 3 पूर्ण भाग जातो. ठीक आहे. जर अंकांची बेरीज खूप जास्त मोठी येत असेल, 30 पेक्षा जास्त येत असेल तर त्या बेरजेमध्ये असलेल्या अंकांची पुन्हा बेरीज करा. जसं इथं केलं 9 आणि 4 13. बघा 13 3च्या टेबलमध्ये येतात का? नाही येत. म्हणजेच याचा अर्थ या संपूर्ण संख्येला 3 पूर्ण भाग जातो का? नाही जात. ही होती 3ची कसोटी. जर तुम्हाला ही कसोटी समजली असेल तर 9ची कसोटी सुद्धा समजल्यासारखी आहे. 3ची आणि 9ची जवळपास सारखीच आहे. ठीक आहे, ओके, चला बाय.